नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेत असतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओत बकासूरच्या दावणीचा एक खोंड तो म्हणजे कबीराबद्दलची एक महत्त्वाची अपडेट बघणार आहे मित्रांनो. मित्रांनो, कबीरा हा मागील वडकीत झालेल्या मैदानात कबीरा आणि राजा ही जोडी सुंदररित्या गटाला पडाली आणि गटाला दोन नंबरला होता मित्रांनो. कबीराला फार सुंदर असे स्पीड आहे आणि आता कबीरा नक्की कोणत्या मैदानात येणार? तर मित्रांनो, कबीरा हा येत्या नऊ तारखेला आयोजित पुणे जिल्ह्यात मौजे गराडे या ठिकाणी आयोजित केलेल्या एका भव्यदिव्य मैदानात कबीरा आपल्याला नक्की पडताना दिसणार मित्रांनो. हे शंभर टक्के फिक्स आहे आणि त्याचा पहिराही हा खूप छान असणार आहे. त्यामुळे कबीरा आपल्याला येत्या नऊ तारखेला शंभर टक्के पडताना दिसणार आहे आणि त्याचा पहिरा असू शकतो तो म्हणजे माझ्या मते आपल्या सर्वांच्या लाडक्या वादळसोबत. वादळ आणि कबीरा कदाचित आपल्याला ही जोडी येत्या या नऊ तारखेच्या मौजे गराडे या मैदानात पडताना दिसू शकते मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ही अपडेट कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.